Hello beautiful souls, तुमच्या सर्वांचं माझ्या या व्लॉगमध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मी भाग्यश्री आणि आज आमच्या ट्रिपचा सेकंड डे आहे आणि आम्ही निघालो आहोत उटीसाठी. आणि जर तुम्ही कोणी पहिला व्लॉग माझा बघितलेला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, तर नक्की जाऊन पहा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर उटीला जाण्याच्या आधी आम्ही एक ठिकाणी थांबलो आणि मस्त असा नाश्ता केलेला आहे. तर इथे नाश्ता झाल्यानंतर आम्ही निघालो आणि हे कर्नाटकचं जंगल सुरू होतं.
तर आता या बाउंड्रीच्या तिकडे तमिळनाडू आहे आणि अलीकडे कर्नाटक आहे. या
अबे साले, तभी मेरा माफ करना, गुस्से में इधर उधर निकल गया।
तर आता कर्नाटका स्टेट खतम होतंय आणि तमिळनाडूला चालू होतं.
तर इथे गाड्यांची चेकिंग वगैरे सुरू असते आणि या जंगलामध्ये ना लक बाय चान्स आपल्याला प्राणी देखील पाहायला मिळू शकतात.
हाती बघा, हाती. Bye bye.
आम्हाला या जंगलामध्ये हाती, हरिण आणि मोर अशा प्रकारचे प्राणी पाहायला भेटले. बट मी थोडंसं एक्सायटेड होते की कुठेतरी सिंह किंवा चिता असं काहीतरी बघायला मिळेल. बट एनिवे,
Let's see.
त्यानंतर आम्ही एका छोट्याशा गार्डनपाशी थांबलो. इथेही मनमोहक दृश्य होतं गाईज, तुम्ही बघू शकताय. आणि इथे बोटिंगसुद्धा होतं, पण पाऊसही येत होता थोडा थोडा, त्यामुळे कुणाला असं भिजण्याची फारशी इच्छा नव्हती, त्यामुळे बोटिंग वगैरे कोणी केलं नाही. फक्त तिथल्या व्ह्यूचा थोडाफार मजा वगैरे घेतला, थोडे फोटोज वगैरे क्लिक केले. आणि इथे माझी मम्मा जाईल तिथे तिला बिया घेणं, रोपं घेणं हे मॅन्डेटरी असतं तिचं. आणि आम्ही निघालो तिथून.
Rajveer, आपण कुठे चाललोय? उटी. उटी कुठे चाललोय? उटी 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 गोपाळ.
तर फायनली आम्ही उटीच्या पहाडीवरती येऊन पोहोचलो आहोत आणि इथे हातामध्ये बँड घातलं जातं, जेणेकरून त्याच्यावरती बारकोड असतो. कोणी शॉपिंग केली तर ते बारकोड स्कॅन केलं जातं.
आता आपण आलेलो आहोत चहाचे मळे फॅक्टरी, चॉकलेट फॅक्टरी समथिंग असं काय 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 आहे ते बघायला आलेलो आहोत. हा, चाल, मी पण तशीच आले.
तर मंडळी, हा आहे माझा फुल लुक आणि मी कशी दिसते मला कॉमेंट करून नक्की नक्की सांगा.
ऐसे में बड़ा सख्त लौंडा हूं, लेकिन यार यहां मैं पिघल गया।
खूप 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 थंडी आहे आणि हात कापायला लागलेले आहे.
तर ही आहे टी फॅक्टरी आणि पहाडीवरती जसं आपण उंच वरती जातो तसं तसं अतिशय थंडी वाजायला लागते. आणि चहाची फॅक्टरी फिरून झाल्यानंतर आपल्याला इथे चहाही भेटतो आणि चायची पत्ती कशी बनवली जाते तर याचा शॉर्ट मी माझ्या चॅनलवरती टाकलेला आहे, नक्की बघा. त्यानंतर एक्झिट डोअरला त्यांचे असे आपल्याला स्टॉल बघायला मिळतात जिथे वेगवेगळ्या व्हरायटीचे चायपत्ती आपल्याला पाहायला मिळते. जर कोणाला हवे असेल तर तुम्ही इथून शॉपिंग देखील करू शकता.
तर आता आपण आलेलो आहोत चॉकलेट फॅक्टरी बघायला. So let's go.
तर इथे एंट्रीलाच आपल्याला सॅम्पलमध्ये चॉकलेट्स खायला भेटतात. तर इथून बारकोड स्कॅन करून कुपन घ्यायचं, दुसऱ्या ठिकाणी ते कुपन द्यायचं, बिल पे करायचं आणि तिसऱ्या ठिकाणाहून प्रोडक्ट आपण घ्यायचं, अशी काहीतरी इथे सिस्टीम होती. Quite different anyway. खूप सारी थंडी असल्यामुळे इथेच त्यांनी असे गरमीचे कपडे देखील विकायला ठेवले होते. मार्केटिंग स्ट्रॅटजी गाईज, खूप सारं शिकायलाही भेटतं आपल्याला जेव्हा जेव्हा आपण अशा वेगवेगळ्या ठिकाणी व्हिजिट देतो तेव्हा.
सगळे भाग्यश्री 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 बोलताय. खूप लेट झालेला आहे. हो, पुढचे पॉइंट बघायचे आहेत. So let's go. बाहेर मस्त थंडी आणि असं गरमागरम काहीतरी स्नॅक्स खायला भारी वाटतं.
तर फायनली आम्ही उटीचं आकर्षण बिंदू असलेल्या बोटॅनिकल गार्डनकडे निघालो आहोत.
या की तुम्ही येता ना. मार्केट. तरी आता आपण आलेलो आहोत उटीमधल्या बोटॅनिकल गार्डन मध्ये. इथला व्ह्यू खूपच सुंदर आहे आणि खूप वेगवेगळ्या प्रकारच्या फुलांचं गार्डन आहे. So I am so excited. चला जाऊन बघू. किती सुंदर व्ह्यू आहे. म्हणजे एवढं झालंय ना की मी कुठे फोटो काढू, कुठे नको, कुठे शूट करू, कुठे नको, असं कन्फ्युज झालेलं आहे मला.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं, नहीं, it's okay, it's okay.
एवढा छान व्ह्यू आहे, बट सॅड पार्ट हा आहे की मला एकही रील बनवायला किंवा व्हिडिओ घ्यायला शॉर्टसाठी वगैरे भेटत नाही आहे, कारण हे सगळे जिथे स्पॉट चांगला वाटेल तिथे पटकन उभं राहून फोटो वगैरे क्लिक करून घेतात. बट मला फोटोजपेक्षा व्हिडिओज खूप आवडतात, तेच माझ्यासाठी जास्त इम्पॉर्टंट आहे. बट मला अनफॉर्च्युनेटली रील्स बनवायला भेटत नाही आहे, सो मला खूप वाईट वाटते. खूप गडबड झाली आहे सगळ्यांची. चला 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 चला. माझं मत असं आहे की एखादा पॉईंट कमी व्हावा बघण्यासाठी, बट जिथे आहोत तिथला मजा जास्त घ्यायला पाहिजे, ना की हर एक पॉईंट आपण आपल्याला पाहायला भेटेलच असं नाही आहे. What you do? Can't do anything.
तर मंडळी, आता सुरू आहे आमचा परतीचा प्रवास, that is back to Mysore. आणि नेक्स्ट डे थोडंसं म्हैसूर एक्सप्लोअर करून झाल्यानंतर आम्ही निघणार आहोत तिरुमला, आंध्र प्रदेशसाठी. तर तोही माझा व्लॉग बघायला विसरू नका. आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. Okay, take care, tata, bye bye, Om Shanti.